उमेदवारी मिळावं म्हणून शक्ती प्रदर्शन इथे करत आलेलं आहे. हा पेच कसा सोडवणार आहे तुम्ही? बरेच
काही काही पेच नाहीये. हे सगळे मला व्यक्तिगत चाहणारा वर्ग मोठा आहे, पक्षाला मानणाराही वर्ग मोठा आहे. सर्वांच्या भावना समजून घेणे माझं काम आहे. कुठलाही निर्णय घेण्याच्या अगोदर जनभावना समजण्याचा माझा प्रयत्न आहे, त्याचा हा प्रयत्न माझा आहे.
महायुती संदर्भात
युतीसाठी आमचे सहकारी जाऊन भेटले आहे, शिवसेनेच्या लोकांना चर्चा काही झालेली आहे, त्यांच्या उत्तराची प्रतीक्षा आहे.
शिवसेनेकडून काही
प्रस्ताव वगैरे आलाय का?
शिवसेनेशी चर्चा करण्याकरता डी पी सावंत, अमर राजूरकर, चैतन्य बापू हे सगळे प्रयत्न आहेत चर्चेमध्ये.
त्यांना प्रस्ताव मिळाला नाही असं आनंद कोंडाकर यांनी सांगितलं.
त्यांच्याकडून द्यायचं काय चर्चा, डायरेक्ट चर्चा, प्रस्ताव द्यायचा विषय कुठे आहे? डायरेक्ट चर्चा सुरू आहे. त्यामुळे जी चर्चा होईल त्यातून जे निष्कर्ष निघेल त्यामुळे आपण त्यांचं उत्तर काय तर प्रतीक्षा करतो.
तुमचे मित्र राष्ट्रवादीचे ते असं म्हणत आहेत की ashok chavan यांना भाजप हिरवी करायची, एम I एमचे पक्षप्रवेश हे तुम्ही घडवून आणले असं त्यांचं एक.
एम I एमचा माझा काही संबंध नाही. त्यांना प्रचाराला कुठला मुद्दा शिल्लक नाहीये आणि त्यांच्यात जर ताकद असती ते थांबवा तिकडे. हे सगळं ओपन टेरिटरी आहे. आज निवडणुकीसाठी कोणालाही कुठल्याही भागात जाता येतं, पक्षात माणसं घेता येतात, त्यांनी जावा प्रयत्न करावे. आमचा एम I एमचा काडीचाही संबंध नाही. आम्ही आमच्या परीने जे उमेदवार आमच्याकडे सक्षम वाटतात त्यांना आम्ही घेत आहोत. त्यामुळे त्यांना काय बोलायचं ते बोलू द्या. त्यांना त्यांना माणसं मिळत नाही ते त्यांचं दुर्दैव. ते आमचे उमेदवार कोण होतात त्याची वाट पाहत आहेत.
शिंदे गटाला किती जागा मागणी त्यांची काय होती?
आमची कुठलीच कुठलीच मागणी नाही. भाजपकडे राष्ट्रवादीची कुठलीही मागणी नाही.
शिंदे शिंदे गटाच्या
चर्चा तर असे काय आहे, काही अंतर्गत गोष्टी मला बाहेर सांगता येत नाही. त्यांची चर्चा आमची सुरू आहे. डी पी सावंत आणि ते अमर राजूरकर, चैतन्य बाबू देशमुख जाऊन आले, दोन तीन वेळा चर्चा झाल्या, त्याची उत्तराची प्रतीक्षा आहे आम्हाला.
भाजपची यादी फायनल झाली असं सांगतात.
आम्ही तयार ठेवलेलीच आहे, तयारी करावीच लागेल ना शेवटी.